Mahad ST bus स्थानकामध्ये MAHARASHTRA नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी बांधल्या चक्क म्हशी. महाड ST बस स्थानकामध्ये पडलेल्या खड्ड्यांमुळे तसंच दुर्गंधीयुक्त शौचालयामुळे प्रवासी वर्गामध्ये नाराजीचा सूर असताना महाड येथील MAHARASHTRA नवनिर्माण सेनेनं महाड ST प्रशासनाविरोधात आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. त्या अनुषंगानं महाड येथील MAHARASHTRA नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी महाड ST बस स्थानकातील खड्ड्यामध्ये चक्क म्हशी फिरवून आणि बस स्थानकातच म्हशी बांधून प्रशासनाचं लक्ष वेधलं. आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून यावेळी महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्यासह महाड शहर पोलिसांचं बंदोबस्त तैनात होतं.
आंदोलन कशा पद्धतीचं राहील?
तुम्ही जर बघितलं महाड ST आगाराची अवस्था तर संपूर्णपणे महाड ST आगारामध्ये दबकं तयार झालेला आहे. त्यानंतर महिलांचं बघितलं प्रसाधनगृह तर त्यांना शेवाळ लागलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे तुम्ही समोर बांधकाम बघितलं तर खूप वर्ष रखडलेलं बांधकाम आहे. म्हणजे एकीकडं सरकार योजनांवरती योजना लागू करत आहे आणि दुसरीकडं निधी अभावी हे कामं रखडलेली आहेत. मला वाटतंय की आम्ही हा MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचा जे आंदोलन आहे हे प्रशासनाची कान उघडणी करण्यासाठी हा केलेलं आंदोलन आहे की एक साईडला एक पैसे वाटतायत आणि दुसरी साईडला निधी अभावी कामं रखडवलेली आहेत. तुम्ही बघितलं तर MAHARASHTRA त सर्वात घाणेरडं प्रसाधनगृह महिलांसाठी आणि त्या पुरुषांसाठी आहे. म्हणजे कित्येक वर्ष रखडलेली कामं आहेत ही. आज आपण बघितलं तर आमच्यासोबत श्रीवर्धनचे कोपरे साहेब, सुंदरे साहेब, आमचे मनसेचे उपजिल्हाध्यक्ष चेतनदादा उतेकर ह्या सगळ्यांनी आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे. मी आणि महाडमधील तालुक्यातील इतर सर्व पदाधिकारी आहेत. मी ह्या पदाधिकाऱ्यांचे सगळ्यांचे अभिनंदन करीन, कारण का त्यांनी उत्स्फूर्तपणे ह्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला आहे आणि शासनाचा निषेध केलेला आहे. त्यामुळे आज हे आंदोलन आमचं सक्सेसफुल झालंय आणि यापुढं MAHARASHTRA शासनाची कान उघडणी या आंदोलनातून नक्कीच होईल असं मी जाहीर करतो. MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, ST महामंडळाचा धिक्कार असो, ST आगाराचा धिक्कार असो.
NTV news Marathi, Mahad.